सितागुंफा ते आहिल्यादेवी होळकर पुलापर्यंत अवतरणार रामकमळ. दाट झाडी, रानावनातील पायवाटांसारखे मार्ग, मार्गात अधेमध्ये दिसणारे हरिण, ससे, रामाची वानरसेना यासह कुठे राम सीता, कुठे राम लक्ष्मणाच्या संवादाची शिल्प आणि श्रीरामाचे पंचवटीत आगमन कसं झालं, येथील त्यांचा कालावधी दाखवणारी रामबाग आणि रामकुंडापर्यंत रामकाळ उलगडत जाणारी घरांची रचना, त्याला साजेशा रंगरंगोटीनं पंचवटीत येणारा भाविक रामकाळ पदपथावरून जाताना आपण त्या काळातीलच एक आहोत याची अनुभूती घेणार आहे. यासाठी केंद्र शासनाने एकशे शेहेचाळीस कोटी रुपयांची योजना मंजूर केली आहे. पहिल्या टप्प्यात शंभर कोटी रुपयांची अर्थसहाय्य उपलब्ध होणार आहे. शेहेचाळीस कोटी रुपयांची रक्कम राज्य शासन व महापालिकेचे एकत्रित सहभागातून उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. जुने वाडे, त्यांचं संगोपन, डागडुजी या दृष्टिकोनातून हा प्रोजेक्ट महत्त्वाचा असल्याचं नाशिक पूर्वचे विद्यमान आमदार राहुल ढिकले यांनी सांगितलंय.
मी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे आभार मानतो, कारण दोन वर्षात नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि निवडणुकीच्या आधी मोदी साहेब काळाराम मंदिरात येऊन गेले होते आणि त्या दृष्टिकोनातून आज आमच्या पंचवटी भागात जो एक मोठा प्रोजेक्ट आहे रामकाल पथाचा, त्या प्रोजेक्टसाठी जवळपास नव्याण्णव कोटीच्या वरची रक्कम आज मंजूर झालेली आहे. सर्व जो भाग आहे त्या भागाचं सुशोभीकरण करणे, त्याला हेरिटेज लुक देणे आणि एक सिस्टमॅटिक प्रकारे तिथे ट्रॅफिक असेल किंवा जे जुने वाडे त्यांचं संगोपन असेल, त्यांची डागडुजी असेल, त्या दृष्टिकोनातून हा प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे. आणि हा जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आमच्या जो पुरातन भाग आहे या भागाला एक नवीन एक नवीन चित्र तिथं प्राप्त होईल आणि त्याच्यामुळे या भागाचा नक्कीच फायदा होईल.
किती किलोमीटरसाठी आहे आणि कुठला कुठला भाग त्याच्यामध्ये इन्क्लूड करणार?
हा मूळ पंचवटी भाग जो आहे गावठाणाचा, त्या भागासाठी घेतलेला हा प्रोजेक्ट आहे. यात नव्याण्णव कोटी रुपये केंद्र शासनाने दिलेत आणि जे उर्वरित सत्तेचाळीस कोटी, त्या सत्तेचाळीस कोटीमध्ये राज्य आणि केंद्र आपलं राज्य आणि महापालिका हे दोन्ही त्यांचं डिस्ट्रीब्युशन कॉन्ट्रीब्युशन देणार आहेत. आणि त्याच्यामुळे जो सीतागुंफा आहे, कपालेश्वर आहे, गोदाघाट आहे, रामतीर्थ आहे, काळाराम मंदिर आहे, हा सगळा जो भाग आहे, जो आज धार्मिकदृष्ट्या सगळ्यात महत्त्वाचा आहे, या भागाचा विकास, या भागाची एक नवीन रचना करण्यासाठी हा प्रोजेक्ट नक्कीच खूप महत्त्वाचा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये श्री काळारामाचं दर्शन घेऊन गोदावरीची पूजा केलेली होती. अयोध्येतील रामलल्लाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेपूर्वीचे अनुष्ठान व्रतही त्यांनी येथूनच सुरू केलं होतं. त्याचवेळी ते काही योजना जाहीर करतील अशी नाशिककरांची अपेक्षा होती. मात्र आता त्यांनी पर्यटन विकास विभागामार्फत त्यांनी नाशिककरांना ही भेट दिली असल्याचं देखील यावेळी ढिकले यांनी सांगितलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.